अहमदाबादमधील राणीप परिसरात ज्वेलरीच्या दुकानात चोरी करण्याच्या प्रयत्नात असलेल्या एका महिलेला दुकान मालकाच्या सतर्कतेमुळे चांगलाच धडा मिळाला आहे. दागिने घेण्याच्या बहाण्याने आलेल्या या महिलेने दुकान मालकाच्या डोळ्यात मिरची पूड फेकण्याचा प्रयत्न केला. मात्र मालकाने हा हल्ला चुकवून तिला पकडले आणि केवळ वीस सेकंदात सतरा थापडा लगावल्या. महिला स्कार्फने चेहरा झाकून दुकानात आली आणि बोलण्यात गुंतवून मिरची पूड फेकण्याचा प्रयत्न केला. सावध असलेल्या दुकान मालकाने हल्ला चुकवला आणि संतापून महिलेला थापडा मारल्या. ही संपूर्ण थरारक घटना सीसीटीव्ही मध्ये कैद झाली असून व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. दुकान मालकाने पोलिसात तक्रार देण्यास नकार दिला असला तरी व्हायरल फुटेजच्या आधारे राणीप पोलिसांनी महिलेचा शोध सुरू केला आहे. महिलेने इतर ठिकाणी चोरीचा प्रयत्न केला आहे का याचाही तपास सुरू आहे. Bureau report, Ahmedabad.